डीएनए चाचणीमुळे अनेकदा लोकांच्या कुटुंबातील अनपेक्षित सत्य समोर आलंय, पण ऑस्ट्रेलियातील ग्राज शहरात घडलेली ही घटना त्याहूनही अधिक हादरवून टाकणारी ठरली. पस्तीस वर्षाच्या डोरिस ग्रुनवाल्ड या महिलेनं नियमित रक्तदानासाठी दिलेला नमुना तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का ठरला. रक्त तपासणी दरम्यान डॉक्टरांनी सांगितले की तिचा रक्तगट तिच्या आईवडिलांच्या रक्तगटाशी जुळत नाही. हे ऐकताच डोरिस गोंधळली आणि अस्वस्थ झाली. आमचं कुटुंब नेहमी एकत्र आनंदात राहत होतं. आम्हाला कधीही असं वाटलं नव्हतं की आपण वेगळे आहोत, असं तिनं सांगितलं. पण या चाचणीनं तिच्या मनात प्रश्न निर्माण केले आणि अखेर तिनं आपल्या जैविक पालकांचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. चार वर्षाच्या तपासानंतर म्हणजेच दोन हजार सोळामध्ये तिला संपूर्ण सत्य समजलं. तिच्या जन्माच्या वेळी एकोणीसशे नव्वद साली रुग्णालयात झालेल्या गोंधळामुळं तिची अदलाबदल दुसऱ्या नवजात मुलीसोबत झाली होती. त्या मुलीचं नाव जेसिका बॉमगार्टनर होतं. रुग्णालयातील चुकांमुळे दोघींच्या पालकांना एकमेकांची मुलं दिली गेली आणि त्यानंतर दोन्ही कुटुंबांना या बदलाची काहीच कल्पना नव्हती. काळ पुढे सरकत असताना जेव्हा जेसिका प्रेग्नंट झाली तेव्हा तिच्या रक्तगटाची विसंगती आढळली. तपासादरम्यान तिलाही समजलं की ज्या लोकांना ती आपले आईवडील समजत होती ते तिचे जैविक पालक नव्हते. सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुकवरून जेसिकानं डोरिसशी संपर्क साधला. दोघी जेव्हा प्रत्यक्षात भेटल्या तेव्हा त्या क्षणाचं वर्णन करताना डोरिस म्हणाली, ते एका हरवलेल्या बहिणीला भेटल्यासारखं होतं. आमचं नातं एका क्षणात जोडलेलं जाणवलं. सत्य समजल्यानंतर दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना भेट दिली आणि स्वीकार केला की दोन्हीही मुली आमच्याच आहेत आणि आमच्याच राहतील. या सर्वानंतर रुग्णालय प्रशासनानं या चुकाबद्दल सार्वजनिकरित्या माफी मागितली आहे.